हॅलो मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या काही दिवसांमध्ये पवित्र पोर्टलवरती ज्या काही घडामोडी घडणार आहेत त्याविषयी अधिक माहिती पाहणार आहोत. त्यातल्या त्यात जे काही काही कॉमन प्रश्न आहेत pavitra portal आणि शिक्षक भरतीच्या संदर्भामधले, त्या प्रश्नांच्या उत्तरासंदर्भामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे पसंतीक्रम असेल किंवा काही न्यायालयीन प्रकरणे असतील, याच्या संदर्भामध्ये आपण अधिक माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का माझं चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर खाली जे लाल रंगाचं बटन आहे त्याला प्रेस करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून शिक्षक भरतीच्या संदर्भामधली जे काही माहिती असते ते मी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड करत असतो, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला त्यामुळे मिळून जात जाईल. जसं की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की टी ई टी दोन पास असणारे कॅन्डिडेट पहिली ते पाचवीसाठी क्वालिफाय आहेत आणि त्या संदर्भामध्ये मी काही पुरावे दाखल केलेले होते आणि माननीय शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी सर यांना केलेले मेसेजही दाखवलेले होते आणि त्यांनी स्पष्टपणाने सांगितलं होतं, त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणाने सांगितलं होतं की ही जी भरती आहे तीन डिसेंबर दोन हजार चौदाचा जो जी आर होता, शुद्धीपत्रक होतं, त्या शुद्धीपत्रकाप्रमाणेच ही भरती होणार आहे. यामध्ये मी स्वतःच्या मनाने कोणता एकही पॉईंट तुम्हाला सांगितलेला नाहीये, परंतु त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला काही निगेटिव्ह कमेंट्स देखील मिळालेले आहेत. परंतु मी माझ्या त्या सगळ्या मित्रमैत्रिणींना सांगू इच्छितो की ही हा जो नियम आहे तो मी काही स्वतःच्या मनाने सांगत नाहीये. तुमचा राग हा शासनाच्या प्रती असेल किंवा शिक्षण मंत्रीच्या प्रती असेल किंवा विशाल सोळंकी सरांच्या प्रती असेल, कारण या भरतीला जो काही उशीर लागत आहे किंवा जे काही सर्कमस्टन्स फार क्रिटिकल आहे सध्या शिक्षक भरतीच्या संदर्भामधला, तर त्यांचा राग तुम्ही माझ्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये काढू नका, कारण मी शासन जे नियम सांगतो ते फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि माझ्याकडून जेही काही फुल ना फुलाची पाकळी छोटी मोठी मदत होऊ शकेल माझ्या मित्रमैत्रिणींना ते मी करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे मला वैयक्तिक निगेटिव्ह कमेंट करण्यापेक्षा आपण या शासनाच्या विरुद्ध काहीतरी वेगळं ठोस पावलं उचललेली ही कधीही योग्य असणार आहे. कारण मी फक्त शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये ज्या काही घडामोडी घडत असतात ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा फक्त प्रयत्न करत असतो. त्यामध्ये मी माझ्या मनाने एकही पॉईंट सांगत नाही. त्यातल्या त्यात जे काही बऱ्याच माझ्या मित्रमैत्रिणींना वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स येत आहेत ते मला माझा वैयक्तिक कॉन्टॅक्ट नंबर विचारत असतात नेहमीच, परंतु मी नाईलाज आहे माझा आहे, मी देऊ शकत नाही. परंतु आजकाल ज्यावेळेस कुणाचा प्रॉब्लेम फारच क्रिटिकल असेल आणि त्यांना कॉल केल्याशिवाय पर्याय नसेल, अशा लोकांना मी मागच्या बऱ्याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून दिलेलं आहे की तुम्ही तुमचा नंबर कमेंट करा त्या ठिकाणी. म्हणजे मी तर माझा नंबर व्हायरल होऊ देऊ शकत नाही, कारण मला माझे पर्सनल कामेही असतात, नाहीतर मग कंटिन्युअसली मला फक्त कॉल रिसीव्ह करून इतरांची मदत करावी एवढंच काम राहणार आहे. मग त्याच्या व्यतिरिक्त जर का तुमचा प्रॉब्लेम खरोखर खूप मोठा असेल आणि तुम्हाला माझ्या गायडन्सची आवश्यकता असेल तर तुम्ही तुमचा नंबर त्या ठिकाणी कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला कॉल करेल. आणि माझ्या हे व्हिडिओ पाहणाऱ्या बऱ्याच मित्रमैत्रिणींना याचा अनुभवही आला असेल की मी दररोज किमान दहा लोकांना तरी माझ्याकडून कॉल करतच असतो आणि त्यांच्या समस्या जाणून घेऊन माझ्या परीनं जी काही छोटी मोठी मदत का होत नाही ती करण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो. आणि या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मी माझा ईमेल I D दिलेला आहे, जर तुम्हाला ईमेल करायचा असेल तर ईमेलही करू शकता किंवा जर तुम्हाला कॉलवरच बोलायचं असेल तर स्वतःचा नंबर त्या ठिकाणी कमेंट करा. मी माझ्या परीनं जर का तुमचा प्रश्न खरोखर महत्त्वाचा असेल तर कॉल देखील करेल. आता सध्याच्या घडीला जो महत्त्वाचा प्रश्न आहे की पसंतीक्रम देण्यासाठी पवित्र पोर्टल केव्हापासून चालू होणार आहे, तर जसं की आपल्याला एक आजच्या तारखेला एक वर्तमानपत्र आहे दैनिक लोकमत, याच्यामध्ये एक न्यूज छापून आलेली आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलंय की सहा एप्रिल पासून आपल्याला सर्वांनाच पवित्र पोर्टल खुलं करून दिला जाणार आहे पसंतीक्रम देण्यासाठी. मग आपण पण आशा ठेवायला हरकत नाही की येणाऱ्या सहा तारखेपासून आपण सर्वांना पसंतीक्रमसाठी लॉग इन उपलब्ध करून दिला जाईल. त्याच्यासोबतच जे काही आपले मित्रमैत्रिणी आहेत ज्यांचे फॉर्म अजूनही चुकलेले आहे, सेल्फ सर्टिफाय नाही किंवा कॉपी नाही आहे, या सर्वांना अजून थोडासा वेळ वाढवून देण्यात आलेला आहे, जे की दोन एप्रिल पर्यंत त्यांना विभागीय स्तरावर जाऊन सर्टिफाईड करता येईल किंवा काही जर का चूक झालेली असेल ती दुरुस्ती करता येईल. परंतु मी माझ्या व्हिडिओच्या काही कमेंट बॉक्समध्ये माझ्या एका मित्रानं खूप छान कमेंट केली, मलाही आवडली, की त्यांनी सांगितलं की जर का इतके दिवस वेळ दिल्याच्या नंतरही जर का आपले मित्रमैत्रिणी कायमस्वरूपी जो चुका करण्याचा पाडा आहे तो चालूच ठेवत असेल तर या लोकांची खरोखर शिक्षक होण्याची पात्रता नाहीये. आणि मलाही तसंच वाटतं, जर का एवढ्या वेळेस आपल्याला दुरुस्तीला वेळ दिला जाऊनही जर का आपल्या चुका दुरुस्त होतच नसतील तर मग खरोखर आपल्या शिक्षक होण्यावर एक फार मोठं प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. त्यानंतर पसंतीक्रम नोंदवण्याच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न असा होता की ज्यावेळेस आपल्याला पसंतीक्रम द्यायचा आहे ते आपल्याला माहिती आहे लॉग इन ज्यावेळेस उपलब्ध होईल त्यावेळेस फक्त आपण ज्या कोणत्या पदासाठी क्वालिफाय आहोत तेवढीच पदे आपल्याला दिसतील, म्हणजे आपल्या कॅटेगरीची पदे दिसतील आणि आपल्या कॅटेगरीच्या सोबतच ओपनची पदे आपल्याला दिसतील, म्हणजे तेवढ्याच पदांची आपल्याला त्या ठिकाणी अगोदर पी डी एफ डाउनलोड करायची आहे आणि पी डी एफ डाउनलोड केल्याच्या नंतर त्याचा अभ्यास करायचा आहे की आपण कोणकोणत्या पदासाठी क्वालिफाय आहोत आणि या क्वालिफाय असलेल्या पदापैकी नेमकं आपल्याला कोणत्या जिल्ह्याला, कोणत्या संस्थेला प्रेफरन्स द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला प्रेफरन्स द्यायचा आहे. या संदर्भामध्ये कन्फ्युजन जर असेल तर तो टाळा, जेणेकरून अगोदर ती पी डी एफ डाउनलोड करायची आहे, त्याचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे आणि त्याच्यानंतर पुढचा टॅब आहे प्रेफरन्स देण्यासाठी. त्यातल्या त्यात अजून मिक्सअप असलेला प्रश्न असा आहे, समजा एखादी संस्था आहे ज्याच्यामध्ये पहिली ते पाचवीला जागा आहे आणि नववी ते बारावीला जागा आहे, तर मग आपण दोन्ही पदासाठी जर का क्वालिफाय असू तर दोघांसाठीही आपण अप्लाय करू शकतो का? तर हो, साहजिक आहे. जर एका संस्थेमध्ये जर का पहिली ते पाचवीला जागा असतील, नववी ते बारावीला जागा असतील आणि आपण त्यासाठी पात्र असतो तर आपण नक्कीच दोन्ही पदाकरिता त्या ठिकाणी ॲप्लिकेबल असू. त्यानंतरचा काही प्रश्न आहे की बऱ्याच आपले मित्रमैत्रिणींच्या नावामध्ये थोडंफार प्रमाणावर बदल आहेत किंवा नावाच्या स्पेलिंगमध्ये बदल आहे. मग त्यांनी मला वारंवार प्रश्न विचारलेला आहे की सर आमच्या नावामध्ये व्हीच्या जागेवर डब्ल्यू झालेला आहे वगैरे छोटे मोठे करेक्शन्स आहेत, मग आम्ही चेंजेस करून घ्यावं की नाही, कारण हा मायनर प्रॉब्लेम आहे. परंतु माझं तरी स्पष्ट मत असेल की सर तुमच्या नावामध्ये किंवा नावाच्या स्पेलिंगमध्ये जर का करेक्शन करण्याची आवश्यकता असेल तर आपण तो नक्कीच करून घ्यावा किंवा गॅझेट काढून घ्यावा. कारण जर का आपण एखाद्या संस्था चालकांकडे इंटरव्ह्यू करिता गेलेलो असेल तर त्यावेळेस त्याला जर आपल्याला रिजेक्ट करायचं असेल तर त्याच्याकडे हे एवढं एक कारण हे सफिशियंट असणार आहे की आपल्या नावामध्ये चेंजेस आहे. म्हणून आपण आपल्याकडून तरी मला असं वाटतं की कोणत्याही प्रकारची चूक करू नये. आपल्याला आज नक्की थोडासा त्रास होईल की नावामध्ये करेक्शन करून घेण्यासाठी विभागीय स्तरावर जावं लागणार आहे किंवा आपल्याला गॅझेट काढण्यासाठी थोडासा त्रास सहन करावा लागणार आहे. परंतु एखाद्या नोकरीसाठी रिजेक्ट होण्यापेक्षा आता थोडाफार प्रमाणावर त्रास सहन केलेला कधीही चांगला आहे. म्हणून आपण जर का आपल्या नावामध्ये थोड्याफार प्रमाणावर करेक्शन करायचं असेल तर आताच करून घ्यावं अशी माझी सर्वांना विनंती असेल. त्याच्यानंतर एक प्रश्न उर्दू मीडियमच्या विद्यार्थ्यांचा हा आहे की उर्दू मीडियमच्या विद्यार्थ्यांना जसं माहिती आहे की नववी ते बारावीला एकही जागा आलेली नाही, मग आता आपले मित्रमैत्रिणी नेमकं या ठिकाणी अप्लाय करू शकत नाही. मग त्यांचा असा एक फार भोळा असा प्रश्न आहे की सर आम्हाला जर का नववी ते बारावीला जागा नाही आहेत मग आम्हाला सहावी ते आठवी या पदाकरिता चान्स मिळू शकेल का?
तर याचं उत्तर देणं खरंच कठीण आहे. परंतु मला असं वाटत नाहीये की या आपल्या मित्रमैत्रिणींना सहावी ते आठवी या पदाकरिता चान्स मिळणार आहे, कारण त्याकरिता टी ई टी पास होणे आवश्यक आहे. आणि हे जे आपले विद्यार्थी आहेत जे की नववी ते बारावीला क्वालिफाय आहेत तर ते टी ई टी पास नाही आहेत, म्हणून मला असं वाटत नाही आहे की त्यांना सहावी ते आठवी या पदाकरिता शासन चान्स देणार आहे. त्याच्यासोबत रिलेटेड एक असा प्रश्न आहे की जे काही इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी आहेत, आता इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना अगोदर सांगितलं होतं की वीस पर्सेंट या भरतीमध्ये रिझर्वेशन देऊ, परंतु ते दिलेले नाही. आता तो मुद्दा कोर्टामध्ये चालू आहे, परंतु जर त्याचा निकाल लागलाच नाही किंवा त्यांच्या विरुद्ध गेला तर त्या विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला ज्या इंग्लिश मीडियमच्या जागा नाही आहेत परंतु ज्या ठिकाणी टीचिंगची लँग्वेज इंग्लिश आहे त्या ठिकाणी आम्हाला चान्स मिळू शकतो का? तर त्याचंही उत्तर कदाचित नाही असंच असणार आहे. मी शंभर टक्के शुअर नाही आहे, परंतु सध्या तरी जे नियम आहेत त्या नियमानुसार तरी त्यांना त्या पदाकरिता अप्लाय करता येणार नाही. तर मित्रांनो, हे होते आजच्या घडीला पवित्र पोर्टलच्या संदर्भामध्ये काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे. आणि मला आशा आहे की तुम्हाला हे हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि जर खरंच आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि माझं चॅनलही सबस्क्राईब करायला विसरू नका.